कोपरा फाटा येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत 23 वर्षीय तरुण जागीच ठार. बाहेर फिरायला गेलेल्या 23 वर्षीय तरुणाला अज्ञात वाहनाने उडवले. या धडकेत तरुणाच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना दिनांक 6 जुलै रोजी रात्री अंदाजे 9 वाजताच्या सुमारास घडली. प्राप्त माहितीनुसार बोरगडी येथील रहिवासी असलेला सारंग रमेश जोगदंडे वय 23 वर्ष हा आईवडील मुंबईला कामाला असल्यामुळे त्याचे मामा नामे रवी वसंता कोल्हे वय 30 वर्ष यांच्याजवळ विठ्ठल बिडवई यांच्या शेतातील कोठ्यात राहत होता. दिनांक 6 जुलै 2024 रोजी मामा भाचा यांचे जेवण आटोपल्यानंतर ते बाहेर फिरायला निघाले असता रात्री अंदाजे 9 वाजताच्या सुमारास फिरत फिरत सारंग कोपरा फाट्याकडे गेला असता अचानक जोरात आवाज आला. मामा रवी कोल्हे यांनी जाऊन बघितले असता सारंग यास कोण्यातरी अज्ञात वाहनाने उडवले. या घटनेत सारंग याच्या डोक्याला जबर मार लागला होता. त्यास तात्काळ एका खाजगी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत्यू घोषित केले. मृतक सारंग जोगदंडे यास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनाकरिता नेले आहे. मृतकाचे मामा रवी वसंता कोल्हे यांनी दिलेल्या तक्रारीवरून पुसद शहर पोलीस स्टेशन येथे अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.